नमस्कार. आज आपण Sant Dnyaneshwar आणि Changdev यांची कथा ऐकणार आहोत. संत Changdev हे 1400 वर्षांचे होते असे म्हटले जाते. आपल्या सिद्धी आणि योगिक शक्तींनी त्यांनी 42 वेळा मृत्यूला मागे हटवले होते. ते एका गुहेत तपश्चर्या आणि ध्यान करायचे. त्यांचे अनेक शिष्य होते. त्यांना त्यांच्या योगिक शक्तींद्वारे कळले होते की ते 1400 वर्षांचे झाल्यानंतर त्यांना त्यांचे गुरु सापडतील. जेव्हा चांगदेवने संत ज्ञानेश्वरांची कीर्ती आणि वैभव ऐकले तेव्हा त्यांना भेटावेसे वाटले. पण चांगदेवांच्या शिष्यांनी सांगितले की तुम्ही एक महान संत आहात आणि तो तर एक लहान बालक आहे. तुम्ही त्यांना कसे भेटू शकता? हे आपल्या प्रतिष्ठेला शोभत नाही. हे ऐकून Changdev अहंकारी झाले. मग त्यांनी विचार केला की संत ज्ञानेश्वरांना पत्र लिहूया. पत्र लिहिताना संताला काय उद्देशून लिहावे हे त्यांना समजेना. आदरणीय, पूज्य, प्रणाम की चिरंजीवी? पत्र कुठून सुरू करावे समजत नव्हते, कारण त्यावेळी ज्ञानेश्वर फक्त 16 वर्षांचे होते. ते एक महान संत असल्याने त्यांना चिरंजीवी कसे लिहिता येईल? त्यांनी खूप विचार केला, पण त्यांना काही समजले नाही. म्हणून त्यांनी पत्र तसेच रिकामी पाठवले. ते पत्र ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताबाई हिच्यापर्यंत पोचले. मुक्ताबाई देखील एक संत होत्या. त्यांनी पत्राला उत्तर दिले, तुम्ही 1400 वर्षांचे आहात, पण तरीही तुम्ही या पत्रा इतकेच कोरे आहात. हे पत्र वाचल्यानंतर Changdev महाराजांची ज्ञानेश्वरांना भेटण्याची उत्सुकता आणखीन वाढली. मग आपल्या शक्तीचा वापर करून ते वाघावर स्वार झाले आणि त्याला सापाचा लगाम बांधला आणि संत ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी निघाले. जेव्हा संत ज्ञानेश्वरांना कळले की Changdev त्यांना भेटायला येत आहे, तर त्यांना वाटले की पुढे जाऊन त्यांचे स्वागत करावे. त्यावेळी त्यांनी Sant Dnyaneshwar ज्या भिंतीवर बसले होते ती भिंत हलवण्याचा आदेश दिला. त्यांची बहीण मुक्ताबाई आणि त्यांचे दोन्ही भाऊ निवृत्तीनाथ आणि सोपानदेव देखील त्या भिंतीवर बसले होते. भिंत स्वतःहून हलू लागली. जेव्हा चांगदेवने भिंत हलताना पाहिले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले. मग त्यांना खात्री पटली की Sant Dnyaneshwar त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत, कारण त्यांचा निर्जीव वस्तूंवरही अधिकार आहे. त्याच क्षणी संत Changdev यांनी ज्ञानेश्वरांचे चरण स्पर्श केले आणि ते त्यांचे शिष्य बनले. धन्यवाद.